मोहोळ तालुक्यातील आष्टिया गावात एका विवाहितेनं सासरच्या जाचाला कंटाळून शेतातील विहिरीत उडी मारून स्वतःचं जीवन संपवल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली हो असून स्वप्नाली संग्राम हजारे राहणारा आष्टी तालुका मोहोळ असं मयत विवाहितेचं नाव आहे सासरच्या त्रासाला कंटाळून तिने जीवन संपवलं असं तक्रारीत म्हटलं गेलं विवाहित महिलेचा भाऊ तुषार सुनील कोळेकर यांनी मयत विवाहितेच्या पती संग्राम सदाशिव हजारे व त्यांचे सर्व कुटुंबीय जबाबदार असल्याचं तक्रारीत म्हटलं विवाहितेच्या अंदाजे नऊ वर्षापूर्वी संग्राम हजारे त्यांच्याशी रीती रिवाजानं विवाह संपन्न झाला होता नंतर काही वर्ष मुलबाळ होत नसल्याच्या कारणानं मयत विवाहितेला सतत त्रास देत किरकोळ भांडण तंटे होत होते नंतरच्या काही वर्षानंतर दोन हजार वीस व तेवीस अनुक्रमे मुलगा शिवांश व मुलगी समीक्षा अशी दोन मुलं झाली त्यानंतर काही महिन्यात मयत विवाहितेचे पती संग्राम हजारे सध्या रेल्वेमध्ये गँगमन म्हणून नोकरीस असून ट्रक ट्रान्सपोर्टचाही व्यवसाय असल्याच्या कारणानं ट्रक घेण्यासाठी मयत विवाहितेच्या नावावर कर्ज देखील काढलं होतं परंतु काही महिन्यानंतर त्या कर्जाच्या हप्ते थकल्यानं फायनान्शियल लोक घरी येत असल्याच्या कारणानं सासू भांडण करत केल्याची घटना घडल्याची माहिती मयत भावाने सांगितले सासूसहतीनं आई व आपल्या बहिणीलाही वारंवार त्रास देत असल्याचं सांगितलं गेलं मात्र मयत विवाहितेच्या कुटुंबियांनी समजावून सांगूनही त्यामध्ये सुधारणा ना झाली नाही या उलट अधिकच होत असलेल्या त्रासाला कंटाळून शुक्रवारी मध्यरात्री घराजवळ असलेल्या शेतातील विहिरीजवळ जाऊन आपली पायातली चप्पल बाजूला सोडून उडी मारण्याची घटना घडली या प्रकरणी शारीरिक व मानसिक त्रास दिल्याच्या कारणानं सासू सासरे व दिरावर मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली याचा अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पाटील करत आहेत